ग्रामीण भागातील प्रत्येक जीवाला, प्रत्येक घराला जागं करणारं एक आवाहन असायचं. गावाकडे पहाट झाली की अगोदर घरातली स्त्री उठायची, सडा रांगोळी करून घरातल्या घरधन्याला जागे करायची, त्याची पण लगबग सुरू व्हायची.
उठा उठा हो सकळीक, वाचे स्मरावा गजमुख.
भीतीन आम्हा तुझी मुळिया गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जवाब देते जिव्हा.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळतिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा.
आला शंकरोबा शंकरोबा गवळण माझी नाचू दे.
रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते, हारुनी सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हासू देऊन जाते.
हा गौरव नाटकलेचा, हा गौरव लोककलेचा, त्या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
नसे हिला गुणी जनांची वाण.
करूया चला हिचा बहुमान जी जी.
माझा महाराष्ट्र, माझ्या या महाराष्ट्राने, या सह्याद्रीने शिवरायांना पाहिलं, शिवरायांचा पराक्रम पाहिला. इथेच इथेच महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि प्रत्येक मराठी माणसाला स्वाभिमानानं जगायला शिकवलं. हा देश केवळ डोंगर दऱ्यांचा नाही.
जगदंब जगदंब जगदंब.
आपल्या शौर्याचे पोवाडे असेच गाजत राहू देत आणि गर्दन मारा त्यांची, जे आज ही स्त्रियांकडे वाकड्या नजरेने बघतायत.
होय आऊसाहेब, स्त्री ही स्वराज्याच्या देव्हाऱ्यातील देवता आहे. ती आदिशक्ती भवानीचं रूप. तिला आपण देवता मानतो, तिची माता म्हणून पूजा करतो. तिचे रक्षण झालेच पाहिजे. पण आज, पण आज, पण आज आम्ही काय पाहतोय? स्त्रीच्या चारित्र्यावर वाभाडे ओढले जात आहेत. आज आपल्या स्वराज्यात स्त्री सुरक्षित नाही. हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावे ही स्त्रीची इच्छा.
वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.